अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये श्री बाहुबली ब्रह्मचर्याश्रम गुरुकुल बाहुबली येथील तब्बल दोनशे विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्वच विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं असून त्यापैकी पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची पुढील स्तरासाठी निवड झाली आहे.
या परीक्षेमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी यश मिळवल्यामुळे प्रशालेला उत्कृष्ट कामगिरीचा बहुमान प्राप्त झाला आहे. बाहुबली गुरुकुलामध्ये प्रतिवर्षी विविध शैक्षणिक उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना लौकिक शिक्षणाबरोबरच धार्मिक व नैतिक शिक्षणाचे धडे दिले जातात. त्यासाठी विविध उपक्रम, सेमिनार तसेच तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन करण्यात येते. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून अबॅकस प्रशिक्षणातून विद्यार्थ्यांनी ही उल्लेखनीय कामगिरी साध्य केली आहे. या यशाबद्दल विद्यार्थ्यांची संस्था, शाळा व पालक वर्गातून कौतुक होत आहे. या यशासाठी विद्यार्थ्यांना संस्थेचे संचालक व प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे, उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजगे, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले, गुरुकुलचे अधीक्षक प्रदीप धोत्रे तसेच सर्व अध्यापक अध्यापिकांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.